हनी ट्रॅपवाले मंत्री कोण?
हे जे प्रफुल्ल लोढा आहेत, जे सगळे हनी ट्रॅपमधून अनेक महत्त्वाच्या लोकांना ट्रॅपमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पकडत होते, त्यांना किती म्हटलं ते आमचे नाहीत, तुम्ही चित्र पाहिले असतील. स्वतः मुख्यमंत्र्यांबरोबर सुद्धा त्यांचे सत्कार स्वीकारताना फोटो आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर सुद्धा प्रफुल्ल लोढा आहेत. चार मंत्री म्हणतोय ते चार मंत्री आहेतच, हे देवेंद्र फडणवीस यांनाही माहिती आहे. आणि म्हणून पोलीस जंग जंग पछाडतायत पेन ड्राईव्ह शोधण्यासाठी. धडाधड रोज आज सुद्धा पाच रेड्स टाकलेले आहेत. काल दिवसभर पोलीस शोधत होते की लोढाकडल्या ज्या पेन ड्राईव्ह आणि सी डी आहेत त्या कुठे लपवल्या आहेत.
पण याच्यामध्ये भाजपचेच आहेत की शिंदे आणि अजित पवारांच्या मंत्री आहेत?
मी चार मंत्री म्हटले ते पुरेसं आहे, त्यातले दोन मंत्री भाजपाचेच आहेत.
यापूर्वी दोन गुन्हे दाखल असलेल्या जळगावच्या प्रफुल्ल लोढांचा गिरीश महाजनांसोबतचा फोटो ट्विट करत राऊतांनी मुख्यमंत्र्यांना या प्रकरणी सीबीआय चौकशीचं खुलं आव्हान दिलंय.
मी जे म्हणतोय की आमचे चार खासदार या प्रकरणात हनी ट्रॅपमध्येच गेले आणि ती नावं सगळ्यांना माहिती आहेत. चार तरुण खासदार हे याच प्रकारच्या हनी ट्रॅपमधून आमच्याकडून गेले, पळून गेले ते. बाकी ईडी, सी बी आय, तपास यंत्रणा, भ्रष्टाचार या गोष्टी वेगळ्या, पण ते गेले.
दुसरीकडे स्फोटक वक्तव्यातून आपला टीआरपी वाढवण्याचं काम राऊत करत असल्याचा टोला भाजपनं लगावलाय. तर राऊत म्हणजे मनोरंजन असल्याची टीका शिंदे गटानं केली आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं आहे, ज्या विरोधकाला जर वाटतं एवढा वेळ का थांबता येते, विरोधकाकडे काही बाबी असतील, मला वाटतं की मीडिया मॅनेजमेंट करण्याकरता लोकांची करमणूक करण्याचा हा एक मोठा ब्लंडर आहे. मग सभागृहात का दाखवलं नाही? सभागृहाच्या बाहेरात चार दिवस झाले का दाखवत नाही? तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन का दाखवत नाही? लावा ना कोणाची शिडी लावायची आहे ती.
काय हे सगळं जे आहे ना, मनघडत कहाणी ज्याला म्हणतात ना, ते त्या पद्धतीचं एक सिरियल काही लोकांनी चालू केलेली आहे. काहीतरी नवीन विषय काढायचा, तलतला चघळत बसायचं आणि त्याच्यामुळं आपली स्वतःची प्रसिद्धी करून घ्यायची आणि लोकांना एक चवीचा विषय द्यायचा, हा त्यांचं काम काम राहील.
दुसरीकडे प्रफुल्ल लोढा गिरीश महाजन यांना ब्लॅकमेल करायचा असा दावा खडसेंनी केलाय. मग नंतर असं काय झालं की लोढा याचा भाजपमध्ये प्रवेश झाला असा सवालही एकनाथ खडसेंनी केलाय. त्यातच आता संजय राऊतांनी प्रफुल्ल लोढांकडील पेनड्राईव्ह आणि सीडीचा उल्लेख करून खळबळ उडून दिल्यानं हनी ट्रॅपमध्ये अडकलेले चार मंत्री कोण याचीच चर्चा रंगली आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हनी ट्रॅपचा मुद्दा तापणार हे मात्र निश्चित. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.